नेवासा तालुक्यामधील तहसील कार्यालय हे पूर्णतः निकामं झालं असून सध्याला त्यावर ताडपत्री आणि पानकापड टाकून काम पाहिलं जात आहे. त्यामागील बाजूस नवीन तहसील कार्यालयाची इमारत झाली आहे, परंतु त्या उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये असल्याचं सध्या पाहावयास मिळतंय. नवीन इमारतीमध्ये जुनी इमारतमधलं कारभार कधी चालू होणार अशी चर्चा नेवासा तालुकाभर रंगली आहे. तसेच पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक कार्यालयावर देखील ताडपत्री टाकून पोलीस निरीक्षकांचा कारभार चालवला जातो आहे. कारागृहावरील कौलारूंचे छत असल्यानं त्यावरचे काही कौलारू निकामी झाल्याचं पाहावयास मिळतंय. कदाचित भविष्य काळामध्ये कैदी पळून जातीलच, यामध्ये नवल वाटण्यासारखं काहीच नाही. तहसील कार्यालय हे पूर्णतः तालुक्याचे मुख्य कार्यालय म्हणून मानले जाते. त्यामध्ये सर्व तालुका गावातील शेतकरी वर्ग आणि सर्वसामान्यांची पूर्ण डाटा त्या ठिकाणी असतो. परंतु त्यावर पानकापड आणि ताडपत्री टाकल्यामुळे सर्वसामान्यांच्या सातबारावरती भविष्य काळामध्ये पाणी फिरणार तर नाही ना, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन कार्यालय आणि कारागृहावरील ताडपत्रीची अवकाळा कधी मिटणार आणि नवीन तहसील कार्यालय याचे उद्घाटन कधी होणार, त्यामध्ये हे कधी शिफ्ट होणार, अशी चर्चा नेवासा तालुकाभर सध्या रंगू लागली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.